मग आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला राधा पाटीलच्या बॉयफ्रेंडविषयी समजलं असेल तर ठीक आहे. बिग बॉसच्या घरामध्ये आल्यापासून ना प्रभूची गर्लफ्रेंड आहे, राधा पाटीलचा बॉयफ्रेंड आहे, मैं क्यू सिंगल हो. तर आजच्या एपिसोडमध्ये जर आपण पाहिलं असेल तर जो कालचा इश्यू होता तोच कंटिन्यू झालेला आहे, जिकडे राकेश राग व्यक्त करतोय, त्या त्या जे आरसा आहे त्याच्यावरती मारतोय, चेअर फेकतोय, त्याला जेवढं समजवायला जातील खूप भडकतोय. बाहेर सगळ्या सोशल मीडियावरती एकच नारा, राकेश बापट जेंटलमॅन आहे, तो भावासारखा आहे, तो हे आहे. बट कुठेतरी मुद्दा हरवलेला आहे. तुम्हाला नाही वाटत का इथं प्रश्न जेंटलमॅन आहे किंवा नाही याचा? बिलकुल पण नाही, प्रश्न वेगळा आहे. ज्या प्रकार प्रकारे विशालने एक्सप्लेन केलं की स्टार्टिंग जी झाली ना तिथे संपायला पाहिजे होती, बट हा मुद्दा अननेसेसरी बाकीच्या लोकांनी खूप खेचलेला आहे आणि एवढा मुद्दा होता त्याला इतका मोठा बनवला आणि त्याच्यावरती जी रिॲक्शन येत आहे, मुद्दा दुसरीकडे जातो की तो खूप जेंटलमॅन आहे, भावासारखा आहे, भाऊ आपल्याला खेचतोच ना, जिकडे दिव्य त्याला समजवते, सागर त्याला समजवतोय, सगळे लोक त्याला समजावतात, दीपाली पाटील अस दीपाली असू द्या, सय्यद असू द्या, सगळे त्याला समजवतात की ती तर बालिश, रुचिता बालिश आहे हे मान्य की तिने मुद्द्याला खूप जास्त वेगळ्या प्रकारे घेतलं, पण तुम्ही मेच्युअर हो ना. तुम्ही बोलताय की हे आजकालचे कोण आहेत का फेमसाठी, कामासाठी, कंटेंटसाठी ह्या गोष्टी करतायत, कोणाच्या कॅरेक्टरवरती बोलतायत, मग तुम्ही मोठे व्हा ना, तुम्ही मेच्युरिटी दाखवा ना. तुम्हाला माहिती आहे की तुमचं कॅरेक्टर कसं आहे, पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला सपोर्ट करते, मग तुम्ही का अनमेच्युअरली वागताय? ज्या प्रकारे तुम्ही ह्या गोष्टी करताना तुमच्या तुम्हाला माहिती आहे तुम्ही भावासारखं खेचलं काय खेचलं, सगळे तिथे जस्टिफिकेशन देतात की आजच्या एपिसोडमध्ये भाऊ हा शब्द, बहीण भाऊ बहीण भाऊ काय होते, बहीण भावाने की बिग बॉसचं घर आहे ते सगळे विसरून गेलेले आहेत आणि फक्त बहीण भाऊ बहीण भाऊ हा एकच मुद्दा ठेवलेला आहे त्यांनी. जर सगळे बहीण भाऊच आहेत तर मग तुम्ही खेळताय का? भावाला देऊन टाका ट्रॉफी, बहिणीला देऊन टाका ट्रॉफी आणि तो गेम तिथेच खतम करा ना. ज्या प्रकारे ह्या गोष्टी वाढत आहेत आणि खूप वेगळ्या प्रकारे त्याचा इश्यू बनवला जातो आहे, तुमचा स्टँड तुम्ही एकट्याने घेतला पाहिजे आणि तुम्ही बोललं पाहिजे, I understand, आणि तुम्ही ते बोलला, तुम्ही राग व्यक्त केला, पण ती गोष्ट तिथे संपून पुढे जावा ना. जर तुम्ही त्याच गोष्टीला पकडून बसलात तर हे कोण आहेत आजकालचे, तुम्हाला माहीत आहे ना ती गोष्ट की आजकालचे ते खूप कोणीच नाहीत, ते फुटेजसाठी करतायत, मग तुम्ही का त्यांना फुटेज देतायत? बेसिक सिम्पल गोष्ट आहे. आणि जे बोलतायत की भावाने खेचलं म्हणून काय झालं, घरामध्ये पण तुमचा भाऊ तुम्हाला खेचतोच की. हां, मी शंभर टक्के ह्या गोष्टीशी सहमत आहे की माझा भाऊ मी ज्यावेळेस झोपलेले असेल त्यावेळेस तो मला खेचतो, मारतो, केस वळतो, सगळ्या गोष्टी करते करतो, पण ज्यावेळेस तो हे करतो ना, एक सेकंड एक सेकंडामध्ये मी त्याला दोन कानाखाली मारते.
मग बिग बॉसच्या घरामध्ये सेम गोष्ट केली तर समोरच्या व्यक्तीने जर माझ्या भाव माझा भाव आहे म्हणून त्याने मला खेचलं, मी त्याच्या दोन संदेशनी कानाखाली मारल्या तर हे चालतं? ठीक आहे, भाऊ तर की भावाला मारतेस की काय होतं? त्यामुळे गेमला गेमसारखं खेळायला हवं. आता सगळे खूप जास्त भडकतील ज्या प्रकारे राकेश बापट जेंटलमॅन आहे. बिग बॉस ओटीत एकदा जाऊन बघा, ते ॲक्टर आहेत, पंचवीस पंचवीस वर्ष ॲक्टिंग करतायत. मी म्हणत नाही की ते खा त्यांनी खराब इंटेन्शन इंटेन्शन आपल्याला माहीत आहे, सगळ्यांनी स्क्रीनवरती पाहिलं, शंभर कॅमेरे आहेत, सगळ्यांनी पाहिलेलं आहे की काय आहे. त्या मुद्द्याला खूप जास्त वाढवलं आणि इथं सगळं ते दिव्य त्याला समजवते, हे समजवते, माझं बहीणच आहे आणि भाऊचं आहे. अरे बहीण भावाचा मुद्दा तुम्ही सोडा बाजूला, गेमला गेमसारखं खेळायला शिका. जे बहीण भाव असतात त्यांना शंभर वेळेस सांगायची गरज नसते. आणि प्रत्येक मुलगा असो मुलगी असो प्रत्येकाला प्रत्येकाचा टच समजतो, कोणता कम्फर्टेबल असतो कोणता अनकम्फर्टेबल असतो, प्रत्येकाला प्रत्येकाचा टच समजतो. त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीला वाढवू नका आणि सोडून द्या. तर इथे मग सगळेजण रुचित आणि रुचिताचं काय भाई ही खूप बालिश आहे, खूप जास्त कोणी तिला माहिती आहे तिनं तिनं माती खाल्लेली आहे. तिथे कोणी येऊ द्या, रा सरनी बोलू द्या मला, बिग बॉसनी बोलू द्या, मी माझ्या स्टँडवरती फर्म आहे. अरे तू नी तू चुकी केली तुला माहीत आहे, मग तू शांत बस ना जरा. नाही, मी माझ्या स्टँडवरती फर्म आहे. पण इथं वेगळं चालू आहे. सागरदादा सागरदादा छोटासा दिसला पण त्याचा पॉईंट खूप व्हॅलिड होता की अनुष्काने त्यांना अनुष्का खूप सांगत होती की मला बोलू द्या, पण त्यांनी काय बोलू दिलं नाही आणि लावलं. त्याच्यानंतर येऊन सागरदादांनी बोलला की मला त्यांचा पॉईंट खूप आवडलेला आहे सागर यांचा, ज्या प्रकारे ते बोलले ना की उद्या आम्ही पण तुझ्यासोबत बोलताना ना चुकून टच झालं तर आम्हाला भीती वाटेल. आणि हा मुद्दा मला व्हॅलिड वाटला की किती चांगल्या प्रकारे त्यांना माहीत आहे की डिस्टन्स कुठे ठेवायचा आणि किती शब्दामध्ये बोलायचं. तुम्ही इतके शब्द वापरता त्याची व्हॅल्यू कमी झाली ना. तर मग इथे त्यांनी समजवलं, तो मुद्दा वाटला आणि तर रुचिताच काय वेगळं चालू होतं. सोनालीचा पण पॉईंट बरोबर होता की तो मुद्दा रुचिताने चुकीच्या पद्धतीने यूज केलेला आहे, अनुश्रीने नाही. त्यामुळे इथं ना ज्या प्रकारे रुचिताने माती खाल्ली आहे तिला तिचा रिलाइज आहे, पण ती बोलून <laughs> दाखवत नाही कारण तिला माहिती त्याच्यानंतर काय होणार. त्याच्यानंतर मेन टास्कवरती येऊया, कॅप्टन्सीची उमेदवारी. हा टास्क होता एक घरशेनाचा एक घरमेनाचा असा टास्क होता. तीन तीन कंटेस्टंटला बोलवणार होते आणि तीन कावळे निवडणार होते आणि बाकीच्यांना पावर की आणि कॅप्टन्सीची दावेदारी भेटणार होती आणि बाकीचे जे आहेत ते असेच त्यांना नव्हतं भेटणार होतं काहीच. त्याच्यानंतर तीन तीन जे उमेदवार असतात ते येतात. स्टार्टिंगला दिव्या, विशाल, दीपाली. बिग बॉस किती चालू आहे हे माहीतच आहे, बट अगेन गेम आहे, गेममध्ये ह्या गोष्टी चालणारच. दिव्या आणि दीपाली हे एकाच ग्रुपचे आहेत, त्यांची मेजॉरिटी जास्त आहे, त्यामुळे तिला वोट मिळणार. विशाल आऊट होणार होता, असा आऊट होणार होता ह्याच्यामधून, कारण विशाल फक्त त्या एकाच चार ग्रुपसोबत बसतो, बाकी कोणासोबत बसत नाही. आणि इथे बिग बॉसने खूप विशाल असाच बाहेर जाणार होता, पण इथं पूर्ण गेम चेंज झाला. सगळ्यांनी दिव्याचं नाव घेतलं आणि तिला सांगितलं की अनमेच्युअर आणि इंग्लिशमध्ये बोलते. इतकं सगळं असूनही भांडणं करताना इंग्लिशमधूनच भांडणं करत होती. म्हणजे तुला ज्या गोष्टीसाठी बोलले ते तरी तू कर. आणि आज मला टास्कमध्ये ती खूप चांगली वाटली, ज्या प्रकारे स्वतःसाठी स्टँड घेत होती, खूप मेच्युअरली स्टँड घेत होती असं मला वाटलं. आणि विशालचं नाव थोड्याने घेतलं, दीपाली सय्यदचं कोणीच नाव घेतलं नाही, कारण त्या खूप मेच्युअर आहेत, खूप मोठ्या ॲक्टर आहेत. आणि मेच मेच्युअर होणं, ॲक्टर होणं हे काय कॅप्टन्सीचे क्रायटेरिया आहे का? म्हणजे काय, म्हणजे बिग बॉस घर आहे का तिथं ॲक्टिंग स्कूल आहे काय माहीत नाही. तर तिथे त्यांनी कोणाचं सगळ्याला वाटत होतं की दिव्या आणि विशालमधून दोघं बाहेर झालं पाहिजे. आणि इथेच राकेशने नाही घेतलं आणि ओंकारने नाही घेतलं, बाकी सगळ्यांनी दिव्याचं नाव घेतलं आणि ती मेच्युअर नाही असं सांगितलं. आणि इथे ती तापली, इतकं काय काय बोलली ना भाई, मी दाखवते तुम्हाला मेच्युरिटी काय असते. माझ्याच ती तिचं चिन्ह खूप व्हॅलिड होतं, कारण तिच्या स्वतःच्या ग्रुपमधल्या ती ती जिंकली नाही जिंकली काय फरक पडत नव्हता, बट आपल्याच माणसाने जर आपली नावं घेतली ना तर खूप जास्त हर्ट होतं आणि खूप जास्त हर्टफुल होतं. तिने तिची रिॲक्शन दाखवली आणि मला खूप स्ट्रॉंग वाटली ती त्यावेळेस. आणि ज्या प्रकारे भाई तिनं स्वतःचा स्टँड घेतला, एक नंबर. मला ती खूप जास्त आवडायला लागली होती की भाई स्टँड लिया बंदीने, स्वतःच्या जे आहेत कंटेस्टंट त्यांच्या विरोधात जाऊन स्टँड घेतला तिने. आणि त्याच्यानंतर ज्या प्रकारे ती बोलली ना, स्वतः स्टँड घेतला आणि बट ती आऊट झाली आणि ती कावळा बनली आणि तिच्या अंगावरती जे पडलं ना मड माती जे पडलं, त्याच्यानंतर ना विशालचा तुम्ही चालाकपणा तुम्ही नोटीस कोणाला नोटीस पण होणार नाही, तो डायरेक्ट लगेच जाऊन ना त्याने टॉवेल दिला. आणि मुलींसाठी ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात, कोणी आपल्याला थोडी जरी मदत केली ना ती लगेच मदत लक्षात ठेवते बाई. आणि तिच्या लगेच तिला क्लिक झालं आणि तिनं लगेच दीप खूप वेगळा, खूप चालाक आणि खूप जास्त इमोशनली म्हणू शकतो या गेम पॉईंट ऑफ व्ह्यू नाही. सगळेजण तिचा मुद्दा बरोबर होता आणि तिने विशालला आऊट केलं नाही, तिने दीपाली सय्यद यांना आऊट केलं. आणि दीपाली सय्यदचा पारा असला चढला ना, इतका नेक्स्ट लेवलचा चढला ना, त्यावेळेस ती काय बोलली नाहीत. पण आता नेक्स्टमध्ये जे भांडणं झाले ना त्यांची खूप खतरनाकवाली भांडणं झाली. नेक्स्ट जोडी होती सागर रोशन आणि अनुश्रीची. आणि इथे सागर आणि अनुश्री आली, हसण्याची गोष्ट होती, कोणी तिला सपोर्ट करणार नव्हता असंही तसंही. त्यामुळे ना इथे अनुश्री क्लिअरली आउट होती, अनुश्री कावळा बनली आणि तिने सागरदादांना आऊट केलं, कारण रोशन त्यांच्या ग्रुपचा आहे त्यामुळे प्रश्नच नव्हता इथे, त्यामुळे आऊट केलं. त्याच्यानंतर तन्वी, रुचिता आणि आयुष आला आणि इथे तन्वी खूप चांगली वागायला लागली आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी पण मला तन्वीचं नाटक दिसतं यार, कोणी चांगलं वागत असेल नाटक दिसतं, पण ठीक आहे यार, तिची पर्सनॅलिटी आहे, तिला जसं जसं कॅरेक्टर दाखवायचं ना ते दाखवते. आणि आयुष होता, आयुष तर तन्वीमुळे दिसतोय असं म्हणू शकतो आपण, बाकी तर त्याचं काय कॉन्ट्रीब्युशन मला एवढं वाटत नाही, बट ठीक आहे. त्याच्यानंतर रु रुचिता होती त्यांच्यासोबत आणि इथे रुचिता खूप जसं दिव्यासोबत झालं तसं रुचितासोबत झालं की तिच्याच ग्रुपमधल्या लोकांनी, टोळीमधल्या लोकांनी नाव घेतलं तिचं, जसं की राधा, राधाने पण नाव घेतलं, विशालने नाव घेतलं आणि तिला ते खूप हर्ट झालं, कोणालाही हर्ट होणार आहे यार. आणि इथे रुचिता कावळा बनली आणि रुचिताने डायरेक्ट तन्वीला आऊट केलं. भाई काय मोमेंट होता तो आजचा. दिव्या आणि रुचिताने पूर्ण गेम पालटला आणि मज्जा आली यार. तेच तेच काय सपोर्ट करणार, बट मज्जा आली तिने जी केलं. आणि म टीट फॉर टॅट कर, रुचिताचा स्वभाव टीट फॉर टॅट कर करण्यासारखा आहे. जे तिच्यासोबत वाकडं असेल ती तुरंत इन्स्टंट असे मनामध्ये ठेवणारी नाही. बट आपलं गेमचा पार्ट आहे, सगळ्यांना ना स्वतःच्या ग्रुपमधल्या लोकांना पण हे करावंच लागतं. अहो त्याच्यानंतर ना सोनाली, राधा आणि प्रभू होता. आणि इथं शॉकिंग होतं की सगळ्याला वाटलं की सोनाली बनेलच किंवा राधा बनेल, पण इथं प्रभू प्रभूला पावर भेटली आणि इथे राधा कावळा बनली आणि राधाने डायरेक्ट सोनालीला आऊट केलं. आणि इथं सोनालीचा ॲटिट्यूड बघितलं, बिग बॉस मला ॲलर्जी आहे ह्याची त्याची. इथं सागरला कॅप दिली होती कारण त्याची जी केस आहेत ना ते नकली आहेत किंवा ते के केस त्याची त्याने ते बसवलेलं आहे, एक्सटेन्शन त्याने बसवलेलं आहे, त्याच्यामुळे त्याला ते दिलं होतं कवर करायला. तर पण इथं सोनाली सो माझं हे स्टेटमेंट चालू आहे, माझं हे चालू आहे, माझं ते चालू आहे आणि माती खाल्ली तिनं आणि बिग बॉसने पण तिची जिरवली असं म्हणू शकतो आपण. आणि बिग बॉसने सांगितलं की तुम्ही हे झालेलं आहोत नॉमिनेट, तुम्हाला थेट करत आहोत. आणि स्वतःच्या पायावरती दगड कसा मारून घ्यायचा हा अति ओव्हर स्मार्टपणा तिला नडलेला आहे आणि तिने स्वतःच्या पायावरती तिची पावर पण गेली, सगळ्या गोष्टी गेल्या आणि नॉमिनेट पण झाली. आणि ॲटिट्यूड हां ठीक आहे चालेल, हा ॲटिट्यूड होता तिचा भाई. त्याच्यानंतर राकेश, ओंकार आणि सचिन दादा आले आणि इथे सचिन दादाची कॉमेडी मला खूप आवडली, खूप हसायला आलं एवढ्या सगळ्या स्ट्रेसफुल वातावरणामध्ये. आणि इथं राकेश जिथे दिव्याच्या वेळेस म्हणत होता की वयानुसार मेच्युरिटी येत नसते असं तो म्हणत होता, आणि आता इथे म्हणतो की मी जरा मोठा आहे, मी मेच्युअर आहे असं की मला तुम्ही द्यायला पाहिजे. तर इथे मग त्याला असंही तसंही भेटणारच होतं. तर इथे जे आपले सचिन दादा आहेत ना ते बिचारे बिचारे स्वतःच खूप ट्राय करतायत, बट लोकांना ना चांगले लोकं आवडत नाहीत. आणि बिग बॉसच्या घरामध्ये तो रूलच आहे की चांगल्या लोकांना कोणी हे करत नाही, बट जे पॉझिटिव्ह असतात ना ते चेहऱ्यावरून समजतं. जसं की सचिन दादा असू द्या, त्यांच्या मनामध्ये काहीच नाही हे लगेच समजतं आपल्याला की जेंटलमॅन मला ते वाटतात. आणि जे सांगत होतं की जे सोनालीने त्यांना केलं तरी पण ते ज्या प्रकारे इतकं पॉझिटिव्हली घेत होते ना, आणि ती गोष्ट मला खूप जास्त आवडलेली आहे. आणि इथे जे राकेश आहे ना त्यांना पावर मिळते, ऑब्वियसली मिळणारच होती, कारण ते देव आहेत कंटेस्टंटसाठी, त्यांना देव मानलेलं आहे. त्यांनी जे वाक्य माहिती ते आमच्यासाठी देव आहे, देव खूप मोठं नाव आहे. ठीक आहे, मी तर त्यांना फक्त ब ओ टी टी बिग बॉसमध्येच पाहिलेलं आहे आणि एकच सिरियलमध्ये पाहिलेलं आहे. बट ठीक आहे, कुणी कितीही काम केलेलं असेल ना, तुम्ही बिग बॉसच्या घरामध्ये आहात ना, तर हे जे आहे ते वेगळ्या प्रकारे आहे. जिथं रुचिताचं नाव घे घेतलं नाही त्यांनी आणि ह्याचा फायदा विशालने घेतला. विशाल चालू आहे, माहिती आहे विशालला काय करतं. आणि यांच्या दोघांमध्ये ग्रुप झालेला आहेत, एक विशाल एक राकेश. आता जे ज्यांना पॉझिटिव्ह ज्यांना पॉझिटिव्ह राहायचं ते पॉझिटिव्ह राहतील, ज्यांना निगेटिव्ह राहायचं त्यांना निगेटिव्ह राहतील.
आता काय करणार ना. मग इथे राकेश होतो, त्याला पावर मिळते, तो खूप खुश होतो ना, कारण असं करून पावर मिळत असेल तर काय फायदा. तर इथे मग आपण पाहिलं की हा टास्क इथे संपतो. त्याच्यानंतर बाई भांडणं चालू होतं. रा दिव्या आणि दीपाली स खूप जास्त, दिव्या त्यां दिव्याचं ओपिनियन असं की तुम्ही विशाल सो विशालच्या पाठीमागे विशालसोबत इतक्या गोष्टी बोलता, तुमच्यामध्ये हिंमत नव्हती का त्याच्यासमोर बोलायचा? मुद्दा व्हॅलिड आहे. मला इतकी ती आवडली ना, खूप स्ट्रॉंग वाटली. स्वतःचा मुद्दा किती ब्रेवरी रखते असं वाटलं स्वतःच्या ग्रुपच्या विरोधात, आणि ह्याच्यासाठी खूप गट्स लागतात. आणि मी खूप जास्त सपोर्ट करत होते तिला आणि मला वाटलं भाई दिल जीत लिया बंदीने. आणि त्याच्यानंतर खूप जास्त इतकं तिनं हे केल्यानंतर ग्रुपला प्रश्न विचारायची हिंमत तिने ठेवली आणि लीडर काय असतं हे मला समजलं. आणि त्याच्यानंतर राकेशने चार गोष्टी बोलल्या की ते तुझ्या आईसारख्या आहेत दीपाली सय्यद आणि तू त्यांच्यासोबत असं करतेस, आईसारख्या, बहिणीसारख्या, भावासारख्या. एक काम करा, बिग बॉस खतम करून टाका, काका मामा चाचा सगळे बनवा आणि खतम करून टाका, कशाला खेळायचं आहे? त्या आईसारखे आहेत, त्यांना काही बोलायला नाही पाहिजे. आणि ह्या गोष्टी त्या किती हे आहेत, मेच्युअर आहेत, हे तुमच्यासाठी केलं ते केलं. एक मिनिट, जे जेवण बनवलं किंवा जेवण केलं हे तुमची ड्युटी आहे. बाकीचे जे बाथरूम वॉश करतायत त्यांना काही किंमत नाही. जे फक्त ते तुम्हाला बनवून देतात कारण ते त्यांची ड्युटी आहे. ड्युटीच्या व्यतिरिक्त त्यांना काम सांगा, ते करतील का बघा. हा मुद्दा काय मला व्हॅलिड वाटला नाही. आणि ते राकेशने दिव्याला चार गोष्टी सांगितल्या आणि ती अशी मॅन्युप्युलेट झाली आणि मला तिथेच ती वीक वाटली, अनमेच्युअर वाटली. तिथेच ती वीक वाटली की एकाच्या ह्याच्यामध्ये येऊन सॉरी म्हणण्यासाठी काही कमीपणा नाहीच आहे, पण बिग बॉसच्या घरामध्ये कमीपणा आहे असं मला तरी वाटतं. बाकी ठीक आहे, तिला मला असं वाटलं की तिला पण एका ग्रुपची गरज आहे आणि स्टार्टिंगला सगळ्यांना ग्रुपची गरज असते, कारण ते एकटी कोणासोबत करणार, कोणासोबत लढणार ना, कोणा त्या ग्रुपमध्ये तर जाऊन काय करू शकत नाही. तर तिनं त्यांना जाऊन सॉरी ना सॉरी ना कोण माफी मागितली आणि सगळं केलं आणि जे आहे ते झालं. तन्वी आयुषमध्ये त्यांचं काय ते वेगळं चालू आहे निब्बा निब्बीसारखं, आणि ते पाहायला बिलकुल मजा येत नाही, कारण ते नकली आहे, फेक आहे, जे दिसून येतं क्लिअरली. तर त्यामुळे मला ते फेक वाटतं. आणि तन्वी राकेश यांच्यासोबत असं कसं बोलू शकते, ते आमच्यासाठी देव आहे, ते हे आहे ते. माणसाला माणूस म्हणून ठेवा, माणसाला देव बनवण्याची गरज नाही आणि देव बिग बॉस खेळायला येत नसतात, त्यामुळे देवाचा दर्जा तुम्ही कमी करू नका प्लीज. माणसाला माणसासारखं ठेवा. आणि हे त्यांचे आमच्यासाठी देव आहेत, हे आहे, ते असं कसं बोलू शकते, हे कसं करू शकते. जसं तू बोललीस ना तसंच ते बोलू शकतात. तू जसं सागरदादांना बोलली ना, तुला त्यावेळेस आठवलं नव्हतं का इंडस्ट्रीमधलं हे खूप मोठं नाव आहे सागरदादा, त्यावेळेस तुला आठवलं नव्हतं? म्हणजे स्वतः चूक केली ना तर काय नाही, जाऊ द्या. नंतर रुचिता आणि प्रभूचं पाहिलं, जिथे रुचिता प्रभूला लँग्वेजवरून सांगते की तू जे मला बोललास ना ते मला खूप हर्ट झालं. लँग्वेज जरा सगळ्यात मोठा जोक होता हा, की रुचिता लँग्वेजवरून त्याला बोलते की लँग्वेज जरा चांगली वापर. हा खूप मोठा जोक होता. आणि प्रभू म्हणते तुला बोलायचं असेल तर बोल, नाही तर जा.
बाई हा खूप जास्त वेगळ्या लेवलचा गेमर आहे मला असं वाटतं. जो तो सांगत होता की मी फ्लाईटमध्ये मी सॅनिटायझरसोबत पुरी करून खाल्ली. जाऊ दे, त्याचे गोष्टी वेगळ्याच असतात, पण हसायला येतं, कॉमेडी आहे, त्याचं कॉन्ट्रीब्युशन थोडंफार दिसतं की मकसद काय असतं की एंटरटेनमेंट करणं आणि त्यातून तुम्हाला हसायला मिळते, तर ते एक कॉन्ट्रीब्युशनच झालं. तो त्याची ड्युटी करतोय, थोडंफार सगळीकडे जाऊन ऑब्झर्व करतोय आणि त्याची स्किल खूप मोठी आहे असं मला तरी वाटतं. त्याचं सगळीकडे लक्ष खूप भारी असतं, त्याचं मुद्द्या पॉईंट टू पॉईंट बोलणं असतं आणि खूप शा शातीर आहे, चालू माणूस आहे तो. तो काही मुलगा नाही, माणूस आहे चालू. तर राधा पाटील तिच्या बॉयफ्रेंडसोबत बॉयफ्रेंडविषयी बोलत आहे की तिचा बॉयफ्रेंड कसा आहे, माझ्याशिवाय खातच नाही गं तो, असं असं त्याचं बोलणं असतं. तर ते जाऊ दे, त्यांनी म्यूट केलेलं आहे त्याचं नाव. त्यामुळे बाहेर जिथे तिने म्यूट केलं ना, काहीतरी रिझन असेल म्हणून म्यूट केलं, बाहेर लोकांनी त्या मुलाचं नाव पण घ्यायला चालू केलं. अरे सोडा भाई, ज्यांना प्रायव्हसी पाहिजे त्यांना प्रायव्हेट ठेवू द्या गोष्टी. बिग बॉसने म्यूट केलं कारण तिने सांगितलं असेल की बिग बॉस हे म्यूट करा नाव. असंच बिग बॉस कधी म्यूट करत नाही. बिग बॉसला मसाला पाहिजे असतो आणि तो मसाला मिळाला ना तर बिग बॉस करत नाहीत. पण लोकांनी बाहेर सगळं त्याचं त्या पोराचं हिस्ट्री पण काढली. जाऊ द्या, ह्या सगळ्या गोष्टी सोडा. तर आपण पाहिलं की ह्या सगळ्या गोष्टी झाल्या आणि आता राशन टास्क आलेला आहे. बट आजच्या एपिसोडमध्ये तुम्हाला काय वाटलं? उमेदवारी भेटलेली आहे कंटेस्टंटला, जे विशाल पॉवर भेटली, उमेदवारी भेटली, सगळ्या गोष्टी भेटल्या. विशाल, रोशन दादा, बाकीचे जे आहेत ते त्यांना सगळ्यांना भेटले. तर आता ह्यातून तुमचा सपोर्ट कोणाला आहे ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि जी रुचिता तापलेली आहे ना, एक नंबर एक नंबर तापलेली आहे. जरा थोडंसं ह्यांच्यामुळे कंटेंट तर मिळते, भले तोंड खराब असू द्या काय असू द्या. बट इथे एक गोष्ट सांगायची की इथं ना आपल्या जिल्ह्याविषयी जिल्ह्यानुसार सगळे जे वाटून घेतात ना, ह्या गोष्टी करू नका. आणि जे राकेशविषयी ना, हे बघा, त्यांना ना ॲज अ कंटेस्टंट बघा ना तुम्ही, त्याला भगवान आहे, माणसाला माणसासारखं बघायला शिका आणि त्याचं ट्रीट करायला शिका. जे मोठे असतात ना त्यांची रिस्पेक्ट करणं, बिग बॉसच्या घरासाठी सांगते की ठीक आहे, रिस्पेक्ट करणं वेगळी गोष्ट आहे, पण कंटेस्टंट पण आहेत ना, मोठ्यांचं पण काम असतं लहानांची रिस्पेक्ट करणं. ज्या प्रकारे अनुश्री रुचिताचा पॉईंट खूप चुकीचा होता, बट त्याच प्रकारे मग जे राकेश किंवा बाकीचे लोक जे बोलले की हे काय आजकालच्या मुली मला शिकवत आहेत आणि फेमसाठी किंवा फुटेजसाठी ह्या गोष्टी करतायत, त्यांची लायकी आहे का, ह्या गोष्टी बोलणं योग्य आहे का? दोन्ही गोष्टी चुकी चुकीच्या आहेत. लहानांनी पण मोठ्याची रिस्पेक्ट केली पाहिजे आणि मोठ्याने पण लहानांची रिस्पेक्ट केली पाहिजे. आणि एक एक अशी एक ड्रॉ लाईन पाहिजे की फॅमिली आणि प्रोफेशनवरती आणि जात, धर्म, प्रोफेशन, फॅमिली, करिअर आणि जिल्हा, गा ह्याच्याविषयी बोलता कामा नये. बिग बॉस हा महाराष्ट्रामध्ये चालतो आणि ह्याला त्याच्यानुसारच पाहिलं पाहिजे. हा एक गेम आहे, गेममध्ये ह्या नाती आणू नये. घरामध्ये तुम्ही ना त्यांना काही जे करायचं ते करा, पण बिग बॉसमध्ये ह्या गोष्टी आणणं चुकीचं आहे. तर आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ खूप मोठा होतोय कारण लेक्चर देणं सगळ्याच देतात, तसंही मी दिलं, पण माझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने राकेशच्या फॅन्सला खूप वाईट वाटेल. बट हे बिग बॉस आहे ब्रो, काय करणार.
तुमचं ओपिनियन तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता, कारण प्रत्येकाला ओपिनियन देण्याचा संपूर्ण हक्क आहे, बट ते ओपिनियन अब्युजिव्ह नसायला पाहिजे, फक्त एवढंच. एक स थिन लाईन असते अब्यूज करणं आणि स्ट्रेट फॉरवर्ड होणं. तर तुमचं ओपिनियन जे आहे ते तुम्ही देऊ शकता कमेंट सेक्शनमध्ये. माझंही चुकू शकतं, तुमचंही चुकू शकतं, ओपिनियनचा फरक असतो. तर सांगा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये.